श्री शिवाय नमस्तुभ्यम. श्री स्वामी समर्थ. भक्तो नमस्कार. पूजापाठ साधना करताना एक वेळ अशी येते जेव्हा देवी शक्ती तुमच्या शरीरात प्रवेश करतात किंवा आपण असे म्हणू शकतो की तुमची ऊर्जा इतकी वाढते की तुमच्यामध्ये अनेक शक्ती जागृत होऊ लागतात आणि नंतर तुमच्या शरीराच्या काही भागांमध्ये वेदना होऊ लागतात. ही वेदना इतकी तीव्र नसते, तर ही एक सौम्य वेदना आहे जी कधीकधी औषधे घेतल्यानंतरही बरी होते. तर भक्तो, ही वेदना का होते, त्यावर उपचार कसे करावेत आणि त्याचे काय करावे, याने तुमच्यात काय बदल घडतात? जर तुमच्यासोबतही असे काही घडत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि सर्व आध्यात्मिक लोकांना हा व्हिडिओ अवश्य शेअर करा. सोबतच या व्हिडिओच्या कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रिय इष्टदेवतेचे गोड नाव टाईप करण्यास मात्र विसरू नका. तुमची इष्टदेवता तुमच्या प्रत्येक इच्छा नक्कीच पूर्ण करेल. बघतो, व्हिडिओला लक्ष देऊन ऐका, जेणेकरून की यातील एक एक माहिती तुम्हाला अगदी बारकाईने समजून येईल. माहिती फारच सुंदर आहे. तर पहा बघतो, जेव्हा एखादा आध्यात्मिक व्यक्ती पूजा करतो आणि अनेक ध्यान करतो तेव्हा हळूहळू त्या व्यक्तीमध्ये काही असाधारण बदल घडू लागतात. यातील एक बदल म्हणजे शरीराचे काही भाग दुखू लागतात आणि त्या व्यक्तीच्या भक्तीमुळे त्याला वेदना जाणवू लागतात, कारण त्या व्यक्तीमध्ये देवाचे अस्तित्व येते आणि तो त्याच्या भक्तांना काही शक्ती देतो. जेव्हा या शक्ती त्या व्यक्तीच्या शरीरात प्रवेश करतात किंवा त्या व्यक्तीच्या शरीरात जागृत होऊ लागतात तेव्हा त्या व्यक्तीचे शरीर त्या व्यक्तीशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करते. पण त्यासाठी काही त्या व्यक्तीला त्या शक्तींशी पूर्णपणे जुळवून घेण्यासाठी काही थोडा वेळ लागतो आणि जोपर्यंत तो त्या देवी शक्तींशी जुळवून घेत नाही तोपर्यंत त्याला त्याच्या शरीराच्या काही भागात किंचित वेदना जाणवू शकतात. जर तुमच्यासोबतही अशी घटना घडली असेल किंवा जर हे घडत असेल तर काहीही काळजी करण्याची अजिबात गरज नाही, कारण काही काळानंतर ही वेदना दुखणे आपोआपच बरे होते. तर अशा वेळी आपल्या शरीराचे कोणकोणते अवयव वेदनादायक दुखत असतात या तर मग जाणून घेऊयात. बघतो, शरीराचा पहिला भाग म्हणजे त्या व्यक्तीचे डोके. जेव्हा एखाद्या आध्यात्मिक व्यक्तीचे आज्ञाचक्र जागृत होऊ लागते किंवा जेव्हा शक्ती येऊन त्याच्या आज्ञाचक्रावर बसतात तेव्हा त्या व्यक्तीचे डोके दुखण्यास सुरुवात होते. अशा वेळी त्या व्यक्तीला अस्पष्टपणे दिसणे आणि कपाळावरही काही रेंगाळत असल्यासारखे देखील वाटते. जेव्हा तुमचे आज्ञाचक्र जागृत होते किंवा उघडते तेव्हा तुम्हाला भूतकाळ, वर्तमान आणि भविष्याचे ज्ञान मिळू लागते. तुम्हाला स्वतःबद्दल तसेच इतर व्यक्तींचाही भूतकाळ, वर्तमान आणि भविष्यकाळाविषयी ज्ञान मिळू लागते. मग तुमच्यासमोर कोणीही आले तरी तुम्हाला त्या व्यक्तीच्या समस्या आणि त्याच्या कर्मकृतींबद्दलही अचूक ज्ञान मिळते. बघतो, दुसरे अंग आहे तुमची मान. बघतो, जेव्हा तुमची ऊर्जा देवाच्या ऊर्जेशी जोडली जाते आणि जेव्हा दैविक ऊर्जा तुमच्या शरीरात प्रवेश करते तेव्हा तुम्हाला असे वाटते की तुमच्या मानेवर खूप भार आहे आणि त्यामुळे तुम्हाला मानेवर हलक्या वेदना जाणवू लागतात. यामुळे तुम्हाला जास्त वेदना होत नाही, पण हो, तुम्हाला वेदना बराच काळ जाणवत राहतात.
भक्तो, तिसरे अंग म्हणजे तुमचे डोळे. जेव्हा दैवी शक्ती तुमच्या डोळ्यात प्रवेश करते तेव्हा तुमची दैवी दृष्टी उघडते आणि तुमच्या उघड्या डोळ्यांतून तुम्हाला अनेक अदृश्य शक्ती दिसतात, त्या दिसू लागतात. मग त्या भूतांसारख्या नकारात्मक शक्ती असोत किंवा देवदूत, देवता आणि देवतांसारख्या सकारात्मक शक्ती असोत. जर तुमच्यासमोर कोणीही व्यक्ती आली तर फक्त एका नजरेने तुम्हाला त्या व्यक्तीच्या शरीरात असलेल्या सकारात्मक आणि नकारात्मक शक्तींबद्दल अवश्य कळते. आणि जेव्हा तुम्ही कोणत्याही अज्ञात ठिकाणी जाता तेव्हा तुम्हाला तिथे असलेल्या अदृश्य शक्ती दिसू लागतात, पण त्यासोबतच तुम्हाला तुमच्या डोळ्यात थोडासा त्रासही जाणवू लागतो. बघतो, चौथे अंग म्हणजे तुमचा घसा. जेव्हा देव तुमच्या घशाला शक्ती देतो, तुमच्या वाणीला शक्ती देतो, तेव्हा तुमचा घसा आणि वाणी जागृत होते आणि तुमच्या प्रत्येक शब्दात एक अशी शक्ती असते जी एखाद्याच्या जीवनावर परिणाम करू शकते. पण हो, जर तुमच्या तोंडातून एखाद्यासाठी चुकीचे शब्द निघाले तर ते एखाद्या व्यक्तीला दुखापत होते, एखाद्या व्यक्तीला अनेक त्रासांना तोंड द्यावे लागू शकते. आणि याच कारणामुळे अनेक संत मौन पाळतात आणि कोणालाही चांगले किंवा वाईट काहीही बोलत नाही. जेव्हा तुम्हाला ही शक्ती मिळते तेव्हा तुम्ही शक्य तितके कमी बोलले पाहिजे, अनावश्यकपणे अजिबात बोलू नये. परंतु ही शक्ती मिळण्यासोबतच तुमच्या घशामध्येही किंचित वेदना सुरू राहतात. भक्तो, पाचव्या क्रमांकावर आहे आपले कान. भक्तो, जर देवाची शक्ती तुमच्या कानात गेली तर तुम्हाला देवाची भाषा ऐकू येईल. देव, प्राणी आणि पक्षी तुम्हाला आत्म्याची भाषाही समजू लागते, तुम्हाला ती ऐकू येते, तुम्हाला ते ऐकू येऊ लागते जे सामान्य माणूस ऐकू शकत नाही. तुम्हाला सर्व सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जा ऐकू येतात. तुम्हाला असे वाटेल की तुम्ही कधीकधी घुंगराचा आवाज ऐकला असेल किंवा कोणाच्या पावलांची चाहूल ऐकू येईल आणि कधीकधी तुम्हाला एखाद्याच्या धावण्याचा किंवा हसण्याचाही आवाज ऐकू येऊ शकतो, जो सामान्य माणूस कधी ऐकू शकत नाही. कधीकधी तर असे घडते की जर तुम्हाला एखाद्या प्रश्नाचे उत्तर हवे असेल तर अचानक काही शक्ती तुमच्या कानात तुमच्या प्रश्नाचे उत्तर सांगून जाते. परंतु ही शक्ती मिळण्यासोबत तुम्हाला कानात थोडासा त्रास देखील होत राहतो. बघतो, सहाव्या क्रमांकाचे अंग म्हणजे आपले कंबर. भक्ती पूजा साधना करताना एक वेळ अशी येते जेव्हा तुमची कुंडलिनी शक्ती जागृत होऊ लागते. तुमची ऊर्जा मूलाधार चक्रातून वर येते आणि इतर चक्रांमधून सहस्त्र चक्रांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते. तेव्हा तुम्हाला अनेक दिव्य अनुभव येऊ लागतात. असे दिसते की प्रत्येक चक्राच्या जागृतीसह तुम्हाला विशेष दिव्य ज्ञान आणि जागृत शक्ती विशेष अनुभवास येऊ लागते. परंतु कुंडलिनी शक्तीची जागृती हे खूप कठीण काम आहे आणि जर तुम्ही कुंडलिनी शक्ती जागृत करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला नक्कीच पाठ आणि कंबर दुखेल.
बघतो, सातवा शरीराचा भाग म्हणजे आपले हात. जेव्हा तुमच्या हातात दैवी शक्ती प्रवेश करते किंवा तुमच्या हातात शक्ती जागृत होते, तेव्हा जर तुम्ही तुमचे हात कोणत्याही आजारी व्यक्तीच्या डोक्यावर ठेवले तर त्या आजारी व्यक्तीला खूप आराम मिळतो. जर एखाद्या मुलाला ताप आला असेल आणि तुम्ही तुमचे हात मुलाच्या शरीरावर घासले तर ते मूल निरोगी होते आणि त्याचा ताप नाहीसा होतो. जर तुम्ही हातात तावीज किंवा धागा धरला आणि मंत्राचा जप केला तर तो धागा किंवा ती व्यक्ती लगेच पुण्य प्राप्त करते. खूप तुमच्यात असाधारण बदल येतात. पण जेव्हा तुम्हाला अशा शक्ती मिळतात तेव्हा त्या शक्तींचा वापर खऱ्या आणि चांगल्या लोकांसाठी, पवित्र कर्मासाठी, धर्मासाठी अवश्य करा. तुम्ही यासाठी तुमच्या शक्तींचा वापर करा. चुकीच्या लोकांचे कल्याण अजिबात करू नका. तर बघतो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगितले आहे की जेव्हा दैविक शक्ती तुमच्या शरीरात प्रवेश करतात तेव्हा तुमच्या शरीराच्या या 7 अंगांच्या भागांमध्ये वेदना होतात आणि या वेदनांवर कोणताही इलाज नाही आहे बघतो, कारण कालांतराने ही वेदना स्वतःच बरी होते. बघतो, व्हिडिओ लाईक आणि शेअर अवश्य करा. Bhaktit shakti आणि अध्यात्माला प्रोत्साहन देण्यासाठी या चॅनलला अवश्य साथ द्या आणि पूर्ण भक्तीने म्हणा, ब्रह्मांड नायक तोच एक समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ. आशा करतो की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. खूप खूप धन्यवाद.